Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये मी अनुजा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या दिवसभरात घडलेल्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख राजकीय घडामोडींबद्दलच्या बातम्या आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेणार आहोत. त्याबद्दलच्या तुमच्याही प्रतिक्रिया समजून घ्यायला आवडतील, कारण की अजून सुद्धा महायुती असो, महाविकास आघाडी असो, या दोन्हीही युती आणि आघाड्यांमध्ये जे मित्रपक्ष आहेत ते एकमेकांसोबतच जास्त भांडताना पाहायला मिळतात किंवा कुरघोड्यांचं राजकारण हे एकमेकांच्या विरोधातच जास्त होताना पाहायला मिळतंय. महापालिका निवडणुका, झेडपी निवडणुका झालेल्या जरी असल्या तरी अजून सुद्धा अनेक ठिकाणी सत्ता स्थापनेची गणितं ही आपापल्या पद्धतीने बसवली जात आहेत आणि त्याच्यामध्ये जे पक्ष जे आहेत एकत्र लढलेले आहेत किंवा महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून एकत्र असल्याचं जे दाखवत आहे ते आता मात्र सत्ता स्थापनेच्या वेळेला एकमेकांच्याच विरोधात जास्त भांडताना पाहायला मिळत आहेत आणि याच्यात तिसऱ्याचा मग लाभ होऊ शकतो का अशी ही परिस्थिती काही ठिकाणी आलेली पण आहे आणि झालेली आहे आणि त्याच्यावरून सुद्धा नवीन आरोप प्रत्यारोप होत आहेत. या पलीकडे जाऊन Sunil Tatkare जे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष आहेत त्यांनी तर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना थेट इशारे दिलेले आहेत. असं काय तो नेमका वाद झालेला आहे तोही समजून घ्यायचा आहे. आणि अजित पवार यांच्या निधनानंतर पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेसचं साप्ताहिक जे आहे तेही समोर आलेलं आहे, तर त्याच्यातल्या लेखामध्ये सुद्धा काय नवीन दावे करण्यात आलेले आहेत हेही आपल्याला समजून घ्यायचे आहेत. पण सगळ्यात पहिली बातमी आपली आजची असणार आहे ती म्हणजे की महापालिका निवडणुका, झेडपी निवडणुकांनंतर महायुतीमध्ये झालेल्या वादाची ज्याचा फायदा हा महाविकास आघाडीला होऊ शकतो का, तर तो कुठल्या अर्थाने, ते म्हणजे की प्रचंड नाराजी जी आहे ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये भाजप प्रती पाहायला मिळते स्थानिक पातळीवर. अर्थात अजून सुद्धा याबद्दलचे दोन जे प्रमुख नेते आहेत ते काही एकमेकांच्या विरोधात बोललेले नाहीयेत. स्थानिक पातळीवरची ही गणितं आहेत पण ती पश्चिम महाराष्ट्रातली आहेत आणि ती समजून घेणं यासाठी गरजेचं आहे कारण की याच पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची कशा पद्धतीने झेडपी निवडणुकांनंतर आगेकूच झालेली आहे आणि खास करून सांगली जिल्हा फार महत्त्वाचा ठरतो कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तीनही निवडणुकांमध्ये सांगली जिल्ह्यातले जे निर्णय निकाल लागलेले आहेत हे फार लक्षवेधी आहेत. मग तो विटा नगरपालिकेच्या वेळेसचा सुद्धा असेल, महापालिका निवडणुकांच्या वेळेसचे सुद्धा असतील आणि आता झालेल्या झेडपी निवडणुकांच्या वेळेसचे सुद्धा, की अर्थात म्हणजे फक्त सांगलीपुरता नाही तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकंदरीतच शिवसेनेची आगेकूच आहे अशा पद्धतीचे एक पोस्टर जे आहे हे सोशल मीडियावर फार व्हायरल करण्यात आलेलं होतं आणि ते जणू शिवसेनेकडनंच अधिकृतरित्या पोस्टर जाहीर करण्यात आलेलं आहे अशा पद्धतीने भासावं इतकं त्याच्यावर एकनाथ शिंदेचा फोटो, धनुष्यबाण, बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे या सगळ्यांचे फोटो होते आणि प्रत्येक जिल्हानिहाय पश्चिम महाराष्ट्रातले झेडपीचे निकाल कसे लागले आणि त्याच्या शिवसेनेची कामगिरी कशा पद्धतीने राहिलेली आहे याचेही दाखले देण्यात आले की जी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बरोबरीनं जात आहे असं दिसत होतं. पण हा पंगा राष्ट्रवादी काँग्रेस पुरताच मर्यादित नाहीये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक मराठा नेता म्हणून आपण उदयास येतोय अशा पद्धतीने ते मर्यादित नाहीये, तर तो भाजपला सुद्धा एकटं पाडण्यासाठीचे हे प्रयत्न सुरू झालेले आहेत का? कालचं तुम्हाला मंत्री शंभूराज देसाई यांचं एक वक्तव्य लक्षात आलेलं असेल की आम्ही काय करायचं हे तुम्ही ठरवू नका अशा पद्धतीने सुद्धा शंभूराज देसाईंनी एक वक्तव्य केलेलं आहे. संपूर्ण तुम्हाला आमच्या युट्यूब चॅनलवर पाहता येईल. पण इथे त्याचा कॉन्टेक्स्ट द्यायचा झाला तर हा आत्ता प्रश्न आहे तो सांगलीतल्या झेडपी निवडणुकांचा, पण त्याच्यामध्ये हे म्हणत असताना म्हणजे इथे आता अशी परिस्थिती होऊ शकते की भाजपला एकटं पाडण्यासाठी एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही महाविकास आघाडीतल्या मित्रपक्षांना किंवा त्यांना बेसिकली त्यांच्या सोबत जाऊन झेडपीवर त्यांची सत्ता स्थापन करू शकतात आणि यामार्फत सांगलीमध्ये भाजप ही एकटी पडू शकते, परिणामी सगळे विरोधी पक्ष हे एकवटले जाऊ शकतात. आता हे कसं शक्य आहे तर यासाठी आपल्याला संख्याबळ लक्षात घेणं गरजेचं आहे आणि मग आपण त्यामागचे काय नेमके गोष्टी घडलेल्या आहेत किंवा का असं शिंदेची शिवसेना करू इच्छिते हेही समजेल. सगळ्यात पहिले त्यातलं गणित जर पाहिलं तर भाजपला म्हणजे आता तिकडे बहुमताचा आकडा जो आहे तो 31चा आहे. भाजपचे स्वतःचे 11 निवडून आलेले आहेत, शिंदेच्या शिवसेनेचे 7 निवडून आलेले आहेत, दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे 6 निवडून आलेले आहेत आणि त्याचसोबत जनसुराज्य पक्ष त्यांचा 1 निवडून आलेला आहे आणि रयत क्रांती संघटना त्यांचाही 1 निवडून आलेला आहे. या सगळ्यांची गोळाबेरीज जर आपण केली तर तो आकडा बहुमतापर्यंत पोहोचतोय आणि हे जर आपण पाहिलं तर इथे भाजप 11वरच आहे, त्यामुळे ते स्वतः बहुमताच्या जवळ नाहीयेत. अशा परिस्थितीमध्ये शिंदेच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एक संधी दिसून येत आहे आणि ह्यातनं ते आपली अर्थात बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचा प्रयत्न करतील. पण ज्या पद्धतीने महापालिका निवडणुकांमध्ये जी ट्रीटमेंट आम्हाला मिळालेली आहे भाजपकडनं, त्यामुळे आता शिंदेच्या शिवसेनेचा रोख हा काहीसा महाविकास आघाडी सोबत जाऊन तिथे स्थानिक पातळीवर ही आघाडी करून युती म्हणजे एक प्रकारे सत्ता स्थापन करण्याचा आहे का असं दिसतंय. आता यासाठी समोरचं गणित सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. मी मगाशी आकडे सांगितले हे सगळे महायुतीच्या बाजूचे होते की जे एकत्रित राहिले तर बहुमतापर्यंत पोहोचतील. महाविकास आघाडीतल्या पक्षांचं जर संख्याबळ पाहिलं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला तिकडे 18 जागा निवडून आणता आलेल्या आहेत, काँग्रेसला 11 जागा निवडून आणता आलेल्या आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला अवघी 1 जागा निवडून आणता आलेली आहे. पण याची जर बेरीज केली तर 11 आणि 1 इथे 12 होतात, 12 आणि राष्ट्रवादीचे 18 असे जर पकडले तर हे स्वतःच साधारणतः 30 पर्यंत पोहोचतायत. त्याच्यामध्ये भरीसभर ही जर शिंदेची शिवसेना आणि दादांची राष्ट्रवादी काँग्रेस यांची गोळाबेरीज केली तर ते 13 आहेत, त्यामुळे 30 आणि 13 त्यांची स्वतःचीच संख्या ही 43 पर्यंत पोहोचते आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त 11 जागांवर असलेली भाजप ही कदाचित एकटी पडू शकते आणि यामार्फत हा सत्ता स्थापनेचा दावा जो आहे तो केला जाऊ शकतो. जर हे सगळे विरोधक एकवटले तर त्यांचा तो बहुमताचा चांगला आकडा तयार होतोय. पण हे सगळं का केलं जाईल हा पण प्रश्न त्याच्यामध्ये पडतो की का शिंदेच्या शिवसेनेला असं करावं असं वाटू शकतं, तर याचं कारण महापालिका निवडणुकांमध्ये दडलेलं आहे आणि काहीसं झेडपी निवडणुकांमध्ये सुद्धा. महापालिका निवडणुकांच्या वेळेला सुद्धा शिंदेची शिवसेना ही साधारणतः 8 जागा मागत होती, पण त्यांना अवघ्या 2च जागा द्यायला तयार होत होते. भाजप सुरुवातीला देऊ असं सांगण्यात सुद्धा आलेलं होतं, पण शेवटच्या क्षणाला मात्र केवळ 2 जागा द्यायला ते तयार झाले आणि यातनं तिथली जी युती आहे, महायुती जी आहे ती फुटली, कारण की शिंदेची शिवसेना एवढ्या कमी जागांवर लढायला तयार नव्हती आणि ह्या जागा वाटपावरनं त्यांच्यातलं बिनसलेलं होतं. हे स्वतः अर्थात नेत्यांकडनं सुद्धा तिथल्या सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर झालं असं की भाजपने ज्यांना उमेदवारी नाकारलेली होती ते उमेदवार अर्थात इथे शिंदेच्या शिवसेनेकडे लॉबिंग करायला सुरुवात झाली. शिंदेच्या शिवसेनेने त्यांना उमेदवारी सुद्धा दिली आणि नंतर ते जिंकून सुद्धा आलेले आहेत. परिणामी असं झालं की ज्यांना भाजप तिकीट नाकारत होती तेच शिंदेच्या शिवसेनेकडनं लढले आणि ते जिंकून सुद्धा आलेले होते. तर हे सुद्धा तिथे एक राजकारण रंगलेलं होतं. अर्थात याबद्दलची माहिती ही तिथले ज्येष्ठ पत्रकार हनुमंत मोहिते यांनीच मुंबई तकच्या विश्लेषणामध्ये दिलेली आहे की कसं स्थानिक पातळीवर या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. त्याच्यानंतर इलेक्शन झाले, ज्यावेळेला महापालिका निवडणुका झाल्या त्यानंतर महायुतीने एकत्र येण्याचा प्रयत्न केला सत्ता स्थापनेच्या वेळेला, पण शिंदेच्या शिवसेनेला अपेक्षित असलेलं मानाचं स्थान हे त्याच्यात मिळालं नाही आणि भाजपने उपमहापौर पद जे आहे ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा दिल्याची माहिती आहे. आणि या सगळ्या घडामोडींमुळे शिंदेची शिवसेना जी आहे ती नाराज झालेली होती. एवढंच नाही तर शहर प्रमुखाच्या घरामध्ये तिकीटं द्यायची नाहीत असाही पवित्रा तिकडे भाजपने घेतल्याचा म्हटलं जात आहे. आणि ह्यामुळे सुद्धा शिंदेच्या शिवसेनेचं असं मत होतं की आम्ही कोणाला तिकीट द्यायची, कोणाला नाही द्यायची, कुणाच्या घरात द्यायची, कुणाच्या नाही द्यायची, हा अधिकार आमचा आहे, हा शिंदेची शिवसेना ठरवणार आहे, ते भाजप नाही ठरवू शकत, असंही शिंदेच्या शिवसेनेचं मत होतं. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये हस्तक्षेप करणं, कमी वाटा देणं, ह्या सगळ्यामुळे शिंदेची शिवसेना ही नाराज होती. परिणामी त्यावेळेला सुद्धा ती नाराजी राहिली आणि ती आता सुद्धा आपल्याला इकडे झेडपी निवडणुकांमध्ये जर आपण पाहिलं तर खानापूर ह्या पट्ट्यामधलं जर पाहिलं तर तिकडे सुहास बाबर यांनी चांगली फाईट जी आहे ती दिलेली होती. बाबर गटातले तिथले उमेदवार निवडून सुद्धा आलेले आहेत आणि परिणामी तो गोपीचंद पडळकर यांच्यासाठी काहीशी लाजिरवाणी स्थिती जी आहे ती तिकडे झालेली आहे, कारण तिकडे सर्वच्या सर्व जागा ज्या आहेत हे शिंदेच्या शिवसेनेला जिंकून आणता आलेल्या आहेत आणि परिणामी ते पडळकर यांच्यासाठी कुठेतरी निराशाजनक कामगिरी जी आहे ती तिथे ठरलेली आहे आणि म्हणून तिथे सुद्धा आता तो वाद जो आहे तो आपल्याला झेडपी निवडणुकांनंतरच्या सत्ता स्थापनेमध्ये पाहायला मिळू शकतो. तर ही सगळी काही कारणं आहेत की ज्याच्यामुळे स्थानिक पातळीवर सांगलीमध्ये आता महायुतीमध्ये ह्या दोन प्रमुख पक्षांमध्ये भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्यात हे आपल्याला वाद पाहायला मिळतात आणि त्याची परिणिती अशी होऊ शकते की शिंदेची शिवसेना ही भाजपसोबत जाण्यापेक्षा महाविकास आघाडीतल्या पक्षांसोबत जाऊ शकते, ज्यांचं संख्याबळ हे 43 पर्यंत पोहोचते आणि त्याने भाजप ही सांगलीमध्ये एकटी पाडली जाऊ शकते. अर्थात या सगळ्या गोष्टी भाजप सुद्धा फार सहजासहजी विसरणार नाही. हा राग स्थानिक शिवसेनेचा किंवा शंभूराज पाटलांचा सुद्धा थेट देवेंद्र फडणवीस किंवा भाजपच्या पक्षश्रेष्ठींवर नसून तो चंद्रकांत पाटील यांच्यावर आहे की जे तिथले पालकमंत्री आहेत, त्यांच्या बोलण्यामध्ये सुद्धा चंद्रकांत पाटलांचं नाव घेतलं जात आहे. तर हा स्थानिक पातळीवरचा वाद पाहायला मिळतोय, पण तो अर्थात त्याचा परिणाम असा होऊ शकतो की भाजपला तिथे एकटं पाडलं जाऊ शकतं. जर तसं झालं तर भाजप सुद्धा त्याचा कशा पद्धतीने राजकीय बदला घेणार हे सुद्धा पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. अर्थात याबद्दलची भूमिका ही पुढच्या 2 दिवसांमध्ये स्पष्ट होईल असंही कळतंय. अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदेची शिवसेना खरोखर अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीसोबत जाऊन सत्ता स्थापन करेल का, केली तर भाजप त्याच्याकडे कशा पद्धतीने रिॲक्ट होईल हेही आपल्याला पाहावं लागेल. अर्थात त्याबद्दलचे सुद्धा अपडेट्स आम्ही नक्की देऊ. हे झालं महायुतीतलं. आता दुसऱ्या बातमीमध्ये आपल्याला समजून घ्यायचं ती म्हणजे की याच महापालिका निवडणुकांमध्ये तयार झालेल्या एका नव्या युती संदर्भात, ती म्हणजे ठाकरे बंधूंची युती. पण तिथे सुद्धा आता बिनसलेलं चित्र पाहायला मिळतंय, कारण की सुरुवातीला आपल्याला लक्षात असेल की महापालिका निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेने शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा द्यायचा ठरवला. तो स्थानिक मनसेचा निर्णय होता, पण त्यावेळेला uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडनं खास करून संजय राऊत यांनी मात्र त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त केलेली होती. त्यांनी त्याच्यामध्ये त्यांच्या पद्धतीने अनेक दावे सुद्धा केलेले होते, काही आरोप सुद्धा झालेले होते, पण त्यांना हा निर्णय पटलेला नव्हता आणि त्यांचं हे सुद्धा म्हणणं होतं की राज ठाकरेंना सुद्धा हे पटत नाहीये अशा पद्धतीने की ज्यांच्या विरोधात निवडणुका लढवल्या त्यांनाच पाठिंबा देणं किंवा महायुतीसोबत जाणं. आता हे झालं कल्याण डोंबिवलीच्या निवडणुकांच्या वेळेला, त्यावेळेला सुद्धा राजू पाटील वगैरे यांच्यावर काही आरोप सुद्धा झालेले होते. आता ज्यावेळेला चंद्रपूरमध्ये भाजप आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्रित येऊन सत्ता स्थापन करत आहेत, महापौर उपमहापौर पदाची आणि स्थायी समितीच्या अध्यक्षपदांचं सुद्धा तिकडे वाटाघाटी झालेल्या आहेत, त्यावरनं मात्र मग मनसे शांत बसलेली नाहीये. मनसेकडनं सुद्धा आरोप व्हायला सुरुवात झालेली आहे की तिकडे पैसे घेण्यात आलेले आहेत. आता खोक्यांवरचे जे आरोप आहेत, इथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं काहीसं सांभाळून सुद्धा आता घेतलं जात आहे हे सांगून की तिथे स्थानिक पातळीवर जर कोणी काही शेण खाल्लं असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं ते म्हणतायत, पण आत्ताच्या घडीला तरी अजून कुठली कारवाई झालेली नाहीये. तिकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जे गिरे म्हणून आहेत त्यांनी तर उलट सांगितलेलं आहे की आम्ही काँग्रेससोबतच प्रयत्न करत होतो, पण काँग्रेसच या आविर्भावात होती की आम्हाला या इथे शिवसेनेची आता गरज नाहीये. मग भाजपने ऑफर दिली, भाजपच्या ऑफरमध्ये 1.25 वर्षाचं महापौर पद आणि स्थायी समितीचं अध्यक्षपद आहे, तर हा स्थानिक पातळीवर झालेला निर्णय आहे. पण तरी सुद्धा राऊतांकडनं तर आता सांगितलं जातंय की तिकडे कारवाई केली जाईल, पण कारवाई अजून तरी कुठलीही झालेली नाहीये आणि यामुळे संदीप देशपांडे यांचे आरोप हे आता फक्त चंद्रपूर पुरता मर्यादित राहिलेले नाहीये, ते ओव्हरऑलच झालेले आहेत. त्यांचंही असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं काही ठिकाणी मदत झालेली नाहीये, याबद्दलचे इनपुट्स हे आमच्याकडे होते, आमच्याकडे आहेत आणि त्याबद्दलची नेमकी जी माहिती आहे ते अर्थात पक्षप्रमुख म्हणून राज ठाकरेंना सांगतील. पण अशा तक्रारी राज ठाकरेंसोबत झालेल्या बैठकीमध्ये मुंबईमध्ये काही नगरसेवकांनी किंवा काही उमेदवारांनी केलेल्या होत्या की आम्हाला अपेक्षित असलेली साथ ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं मिळाली नाही. अगदी त्याच्यामध्ये त्यांनी अनिल परब यांचं सुद्धा नाव घेतलेलं आहे की तिकडनं अपेक्षित असलेली मदत जी आहे ती झाली नाही. पण हे काही नगरसेवकांचं, उमेदवारांचं म्हणणं होतं जे त्यांनी राज ठाकरेंना कळवलं. मुंबई मनसे अध्यक्ष म्हणून संदीप देशपांडे यांचंही काही मत आहे जे त्यांनी राज ठाकरेंना कळवलेलं आहे असं ते म्हणतायत. पण एकंदरीत जर पाहिलं तर दोन पक्ष एकत्रितरित्या युतीत आहेत म्हणून आपल्याला महापालिका निवडणुकांपुरताच ते एकत्र असलेले पाहायला मिळाले. महापालिका निवडणुकांनंतर एकमेव बाळासाहेब ठाकरे यांची जयंती जी 23 जानेवारीला होती तो एक दिवस वगळला की ज्यावेळेला uddhav thackeray raj thackeray एकत्र दिसले तर त्या पलीकडे जाऊन कुठेही हे दोन नेते किंवा दोन पक्ष एकत्रित आहेत असं भासत नाहीये. कल्याण डोंबिवलीवरनं भांडणं झाली, तिकडे नाशिकमध्ये सुद्धा मनसेने शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा देऊन टाकला, चंद्रपूरमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपसोबत गेली, त्यामुळे केडीएमसीचा राग हा मनसेने तिकडे चंद्रपूरमध्ये काढला आणि आता तर खोके म्हणजे एक प्रकारे पैसे घेण्यावरनं सुद्धा आरोप झालेले आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. दुसरीकडे नेते आपापसांमध्ये भांडताना पाहायला मिळतात. तिसरीकडे मुंबई महानगरपालिकेच्या वेळेला महापौरपद ज्या वेळेला रितू तावडे विराजमान तिथे होत होत्या त्यावेळेला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं तिकडे काही घोषणा देण्यात आल्या, तिथे त्यांच्या पद्धतीने काही ज्या हरकती आहेत त्या व्यक्त करण्यात आल्या, पण त्यावेळेला मनसेची त्यांना साथ मिळालेली पाहायला मिळाली नाही. यशवंत किल्लेदार यांचं तर म्हणणं होतं की आम्ही मागे उभे होतो, आम्हाला नेमकं आतमध्ये काय झालं हे समजू शकलं नाही. हे बोलायलाही संधी यासाठी आहे कारण की तिकडे जर पाहिलं सभागृहामध्ये तर सभागृहामध्ये आता आता म्हणजे हा खरं तर इश्यू जो आहे तो अगदी 2002 का 3 पासून आहे की जेव्हा सदस्य संख्या 227 पर्यंत गेलेली आहे आणि जेव्हा की ऍक्च्युअली त्या सभागृहाची मॅक्झिमम कपॅसिटी जी आहे फार तर फार तिकडे 150 नगरसेवक बसू शकतात एवढीच त्याची क्षमता आहे. आता ते एकदम चिकटून आणि कोंबून एक प्रकारे बसल्यासारखे आहेत. त्यामुळे त्याही वेळेला तिकडे ज्या वेळेला महापौरपदी रितू तावडे विराजमान होत होत्या किंवा तो सगळा सोहळा कार्यक्रम सुरू होता त्यावेळेला मनसेचे नगरसेवक हे फार मागे राहिलेले होते. आम्हाला त्या काही घोषणा तिकडे ऐकायला आल्या नाहीत किंवा किशोरी पेडणेकर तिकडे कशामुळे वैतागल्या होत्या हे आमच्यापर्यंत पोहोचू शकलं नाही असं म्हणून मनसे सुद्धा तिकडे दोन हात लांब राहिलेली पाहायला मिळाली. तर अशा अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यावेळेला उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे निवडणुकांनंतर काही एकत्र असल्याचं चित्र पाहायला मिळत नाहीये. परिणामी याही युतीमध्ये आपल्याला हे अशाच पद्धतीने खटके आणि आता तर थेट एकमेकांच्या विरोधातच नेते बोलताना पाहायला मिळत आहेत. खरोखर ही युती पुढे जाऊन सुद्धा कितपत टिकते हे बघायला हवं. त्यामुळे महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल दोन्ही ठिकाणी आपल्याला मित्रपक्षच एकमेकांच्या विरोधात बोलताना आणि भांडताना पाहायला मिळतात. यानंतर तिसरी बातमी जी आहे ती आहे तटकरे संदर्भातली. sunil tatkare जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांताध्यक्ष आहेत त्यांनी आज shashikant shinde जे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांताध्यक्ष आहेत त्यांना इशारा दिलेला आहे. पण हे कशावरनं आहे तर राष्ट्रवादी काँग्रेसचं एक साप्ताहिक आहे ज्या साप्ताहिकामध्ये आज shashikant shinde यांच्या लेखामध्ये अनेक दावे करण्यात आलेले आहेत. त्यातला पहिला दावा तो म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाच्या चर्चा या खरोखर सुरू होत्या, ज्याच्यामध्ये स्वतः शरद पवार, अजित पवार, जयंत पाटलांसारखे सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. त्याच्यातला एक दावा असा होता शशिकांत शिंदेच्या लेखामधला, विलिनीकरण सुरू होतं वगैरे हे तर दावे होते आणि ते आपण गेल्या अनेक दिवसांपासून ऐकत सुद्धा आहोत, पण त्याच्यात एक दावा करण्यात आलेला होता की काही अदृश्य शक्तींमुळे किंवा अदृश्य शक्तींच्या कारवाया असतील किंवा काही खोटे नाटे आरोप असतील, ह्या सगळ्यामुळे अजित पवारांना तिकडे महायुतीसोबत जावं लागलं किंवा भाजपसोबत जावं लागलं होतं. पण अजित पवारांनी नंतर गेल्या काही महिन्यांमध्ये ठरवलं होतं की आपण आता दोन राष्ट्रवादी काँग्रेसनी एकत्र येण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीने चर्चा सुरू होत्या, ज्याच्यामध्ये जयंत पाटील, पवार साहेबांसारखे सगळे महत्त्वाचे नेते सुद्धा उपस्थित होते. अगदी कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार यांची सुद्धा हीच इच्छा होती. पण अचानक काळाची झडप घातली गेली किंवा काळाचा एक प्रकारे घाला घालण्यात आला आणि त्याच्यामुळे अजित पवारच आता आपल्यामधनं राहिलेले नाहीयेत. पण मग अशा परिस्थितीमध्ये सुद्धा जो 12 फेब्रुवारीचा ॲक्च्युअल मुहूर्त ठरलेला होता दोन राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाचा, तो साधला गेला पाहिजे होता. दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणं जी ॲक्च्युअली अजित पवारांची इच्छा होती आणि म्हणून ते बैठकांसाठी येत होते, ते या चर्चा करत होते, तर आता सुद्धा अजित पवार यांच्या पश्चात या दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणं हीच खरी दादांसाठी श्रद्धांजली ठरू शकते असं shashikant shinde यांनी याच्यामध्ये लिहिलेलं होतं. यातला आणखीन एक महत्त्वाचा दावा असा सुद्धा होता की दादांचं नेतृत्व आम्ही सगळे स्वीकारणार होतो, म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा अजित पवार यांचं नेतृत्व मान्य होतं असं सुद्धा त्याच्यामध्ये लेखात हा उल्लेख करण्यात आलेला आहे. या लेखामध्ये हे तीन महत्त्वाचे दावे की दादा अदृश्य शक्तींच्या कारवायांच्या भीतीमुळे किंवा त्या गोष्टींमुळे भाजपसोबत गेले, दुसरा दावा विलिनीकरणाच्या चर्चा सुरू होत्या, तिसरा दावा की दादांचं नेतृत्व हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा मान्य होतं आणि चौथा मुद्दा तो म्हणजे की दादांच्या निधनानंतर दोन राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र येणं हीच त्यांच्यासाठी खरी श्रद्धांजली ठरू शकते. आता यातल्या अनेक मुद्द्यांवर सुनील तटकरे यांनी उत्तरं दिली, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने उत्तरं दिली, पण हा जो अदृश्य शक्तींचा दावा होता किंवा त्या कारवायांचा दावा होता किंवा खोटे नाटे आरोप दादांवर झालेले होते, ह्या सगळ्या गोष्टींमुळे वैतागून, घाबरून किंवा जे काही असेल त्याच्यामुळे अजित पवार भाजपसोबत गेले हे जे म्हटलं जात होतं, यावर मात्र सुनील तटकरे यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि त्यांनी इशारे सुद्धा दिलेले आहेत की अशी भाषा जर आमच्या प्रती किंवा आमच्या पक्षाच्या प्रमुखाप्रती परत वापरण्यात आली तर आमची सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस त्याला जशाच्या तसं उत्तर देईल, आम्हाला सुद्धा मग त्याबद्दल उत्तर द्यावं लागेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आता ते नेमकं काय आहे हे ते सांगू शकलेले नाहीयेत किंवा आता याबद्दल शक्यता फार कमीच आहे की दादांच्या पश्चात परत एकदा असे सगळे आरोप हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं पुढे सुद्धा किती वेळा केले जातील याबद्दल खरंच साशंकता आहे, कारण तो विषयही आता बऱ्यापैकी जुना झालेला आहे. 2023च्या गोष्टी आहेत, आपण 26 मध्ये आलेलो आहोत. परत एकदा अजित पवार हे का भाजपसोबत गेले ह्या गोष्टी उकरून काढण्यापेक्षा विलिनीकरणाच्या ज्या चर्चा आहेत त्या जास्त जिवंत ठेवताना आपल्याला शरद पवारांची राष्ट्रवादी पाहायला मिळते. पण विलिनीकरण करायचं असेल तर आता तुम्हाला तो प्रस्ताव द्यावा लागेल आणि त्याच्यामध्ये याही गोष्टी स्पष्ट कराव्या लागतील की विलिनीकरणाच्या चर्चा सुरू होत्या म्हणजे नेमकं काय सुरू होतं, महाविकास आघाडीमध्ये राहणार होते की इथे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस एनडीएचा भाग होणार होती, या गोष्टी सुद्धा स्पष्ट करणं गरजेचं आहे. सुनील तटकरेंनी विलिनीकरणाच्या चर्चा सुरू होत्या हे दावे फेटाळून लावलेले आहेत. शिंदे खोटं बोलतायत, shashikant shinde खोटं बोलतायत हेही तटकरेंचं म्हणणं आहे, पण विलिनीकरणाचा प्रस्ताव आला तर त्यावेळेला चर्चा होईल असंही सुनील तटकरे म्हणतात. त्यामुळे अजूनही शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला विलिनीकरणाचा प्रस्ताव परत एकदा ठेवण्याचे दारं उघडी करण्यात आलेली आहेत. पण आता पेच आहे तो म्हणजे की जे shashikant shinde म्हणतायत की दादांचं नेतृत्व हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मान्य होतं, आता दादा नाहीयेत, मग आता कोणाचं नेतृत्व नेमकं असणार आहे, तर सुनेत्रा पवार यांचं नेतृत्व असणार आहे, मग ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आता मान्य असेल का? हे सगळे प्रश्न अजून सुद्धा त्याच्यामुळे पडतायत. पण भाषा मात्र आता ही वापरायची नाही की अजित पवार कुठल्या तरी गोष्टींना घाबरून किंवा कुठल्या तरी कारवाया आणि आरोपांमुळे भाजपसोबत गेले, ही भाषा आता चालणार नाही असंही सुनील तटकरे यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. आणि त्याच वेळेला त्यांचं हे सुद्धा म्हणणं आहे की भाजपसोबत जाण्याचा प्लॅन हा त्यांचा किंवा इच्छा जी आहे ही या आधी सुद्धा होती. 2017ची 18ची उदाहरणं आहेत, 2013-14ची उदाहरणं आहेत, त्याही वेळेला ही इच्छा होती. त्यामुळे आत्ताच काहीतरी झालं आणि म्हणून दादांनी जायचं ठरवलं ह्यात तथ्य नाही असंही सुनील तटकरे यांनी म्हटलेलं आहे. पण हे सगळं असून सुद्धा रोहित पवार यांची परवा किंवा तेरवामध्ये आणखीन एक पत्रकार परिषद होऊ शकते जी विलिनीकरणासंदर्भातली असणार आहे. त्यामुळे आता असं सांगितल्यानंतर त्याच्यामध्ये आणखीन काय मुद्दे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं ठेवले जाणार हे पाहणं सुद्धा फार महत्त्वाचं असणार आहे. तर या आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख राजकीय घडामोडी होत्या. पण जाता जाता एका गोष्टीचा उल्लेख करायला हवा तो म्हणजे की नरहरी झिरवळ जे मंत्री आहेत त्यांच्या म्हणजे त्यांच्या दालनामध्ये लाच घेतल्याचे आरोप झालेले आहेत, जे थेट झिरवळांवर नाही आहेत ते लिपिकावर आहेत. पण काय आहे ते संपूर्ण प्रकरण याबद्दल माझा सहकारी आणि जो राजकीय बातम्या कव्हर करतो तो म्हणजे ऋत्विक भालेकर, त्यांनी याबद्दलचा एक सविस्तर विश्लेषणात्मक रिपोर्ट केलेला आहे जो तुम्हाला मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहता येईल, ज्यामध्ये तुम्हाला हे सगळं प्रकरण जे आहे ते समजून घेता येईल, काय नेमकं मंत्रालयात घडलं किंवा त्याबद्दलच्या चर्चा सुरू आहेत ही माहिती तुम्हाला त्याच्याकडनं समजून घेता येईल. सो तो रिपोर्ट पाहायला विसरू नका. आणि आता सांगितलेल्या बातम्यांवर सुद्धा एक सविस्तर विश्लेषणात्मक चर्चा करणारं लाईव्ह जे आहे तेही आम्ही केलेलं आहे, ते तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये पाहता येतील. तुर्तास आता या लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.